सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा
त्यांचा विजन नाहीच आहे. त्यांचा विजन म्हणजे धर्मांतर आहे, धर्माधर्मामध्ये द्वेष पसरवणे हाच त्यांचा विजन आहे. कामं ग्राउंड लेवलला त्यांची कामं काहीच नाही आहेत. उद्धव साहेबांनी कोविड काळामध्ये केलेली कामं आहेत, ती लोकांच्या लक्षात आहेत.
बोळींच्या पुढे आपल्याकडे पाण्याची अभाव आहे. महानगरपालिकेचं पाणी आहेच नाही. जे काही पाणी आम्ही त्या साईडला बोळींच्या पुढे आपल्याला मिळते ते सर्व विहिरीचं पाणी आहे. त्याच्यामध्ये भरपूर असे PPMचे प्रमाण आढळलेले आहे. त्याच्यामुळे TDS जास्ती प्रमाणात त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे सध्या आता काही लोकांमध्ये त्वचेचे रोग वगैरे चालू झालेले आहेत. तर आपण येत्या 5 वर्षात 100% महानगरपालिकेचं पाणी तिथे आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आपण विरार पश्चिमच्या प्रभाग क्रमांक 2 या ठिकाणी उपस्थित आहे. पण आपल्याबरोबर सध्या महाराष्ट्राचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावान शिवसैनिक, त्याचबरोबर त्यांचे सर्व प्रभाग क्रमांक 2चे उमेदवार आणि 12चे उमेदवार आपल्या जोडीला उपस्थित आहे. आता आजपासून त्यांचा प्रचार मोठ्या प्रमाणात सुरू होणार आहे. या सर्व गोष्टीवरती काय विजन असणार आहे, कशा प्रकारे ते लोकांमध्ये आपला पक्षाला घेऊन प्रचार करणार आहे, या सर्व गोष्टीचा विचारायचा आपण त्यांना प्रयत्न करू. सध्या आपल्याबरोबर प्रभाग क्रमांक 2चे सागर सालुंके, कारण की त्यांचं नेतृत्व बघितलं, त्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात आपल्या पक्षासाठी काम केला होता. सागरजी, काय म्हणाल, आज तुम्ही उमेदवारी भेटली, तुमच्यासारख्या युवांना संधी दिली तुमच्या पक्षाकडून, काय असणार आहे विजन लोकांसाठी?
सर्वप्रथम पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे मनापासून आभार मानतो की माझ्यासारख्या सामान्य घरातील व्यक्तीला त्यांनी उमेदवारी दिली. आणि आमचं तुम्ही विचारत विजन आमचं पहिल्यापासून एकच आहे की जनसेवा. आमचे सर्वजण जे आहेत ते सामान्य घरातले आणि त्यांचं एकच ध्येय आहे की लोकांपर्यंत पोहोचून सामान्य घरातल्या सामान्यांचे जे काही प्रॉब्लेम असतील ते आम्ही 100% प्रयत्न करू. आणि नक्कीच भरपूर अशा काही गोष्टी आहेत बाबा, रस्ते आहेत, नाले आहेत, स्ट्रीट लाईट आहेत आणि पाणी, ह्या चार मूलभूत गोष्टी आहेत आपल्या ह्या वसई विरारमध्ये. तुम्ही आता पत्रकारिता करत आहात, तुम्हाला माहित आहे की काही प्रॉब्लेम आहेत, पण जेवढे प्रॉब्लेम आहेत 100% आम्ही पूर्ण करण्यात प्रयत्न करू.
100% पूर्ण करण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. ताई, काय सांगणार, आपल्याला पण उमेदवारी पहिल्यांदा देण्यात आलेली आहे. ज्या प्रभागात आपण उमेदवार आहे त्या प्रभागात दिशाच वेगळी आहे, कारण की बहुजन विकास आघाडीचा तो गड होता, आता कुठे ना कुठे भारतीय जनता पार्टीने कॅप्चर केलेला आहे, तर त्यामधून आपल्याला लढा द्यायचा कशा प्रकारे असणार आहे?
जय महाराष्ट्र. आता 35 वर्ष झालं आपण बहुजन आघाडीशी भांडत होतो, एवढ्या वर्ष झाले. आता आपल्याला दोन्ही पक्षांशी भांडायचे, कारण गेल्या एक वर्षापासून जे आपले आमदार आलेले आहेत त्यांची जी कामं आहेत ती खालच्या लेवलला कुठेच कामं नाहीत. आम्ही हे करू, आम्ही ते करू, त्यांचं तेच चाललेलं आहे एक दीड वर्षापासून. तर आता ती पण सत्ता आपल्याला हटवायची आहे आणि बहुजन विकास आघाडी पण हटवायची आहे. आम्हाला जे आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत त्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे. जे शिंदे गटाने जे केलेलं आहे त्यांच्यावर अन्याय, तो अन्याय दूर करायचा आहे जनतेला. एवढंच माझं सांगणं आहे तुमच्या मार्फत की जनतेने आम्हाला निवडून द्यावं, उद्धव बाळासाहेब ठाकरेंना निवडून द्यावं, आमची मशाली निशाणी जो मशाल आहे ती मशाल निवडून द्यावी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंना न्याय द्यावा, जे त्यांच्यावर अन्याय झालाय तो न्याय द्यावा. आणि इथे जी बहुजन विकास आघाडी गेल्या 35 वर्षापासून करते त्याला पण आपल्याला मागे पाडायचंय. आणि आता आपण विचार केलेला बीजेपी करेल, पण बीजेपीचं पण आता 1-1.5 वर्षापासून जे आमदार आलेले आहेत, आता ते आमदार म्हणजे असे झालेले आहेत की त्यांना एवढा घमंड आलेला आहे की आम्ही आमची कमल निशाणीमध्ये आमचे उमेदवार निवडून येतील असं त्यांना वाटतंय. पण जनतेने मराठी माणूस आहे, मराठी माणसाला मत द्यावं आणि मराठी माणसाच्या पाठीशी उभं राहावं, हेच माझं सांगणं आहे.
मराठी माणसं हा शब्द अतिशय मोठा असतो महाराष्ट्रामध्ये, म्हणजे मराठी जगला तरीच कुठे पुढे जाणार लोक. आता आपल्या बरोबर सध्या विवेक पवार जे ते 2 नंबरचे स्वतः उमेदवार आहे, काय म्हणाल आपल्यावरती या सर्व गोष्टी नेतृत्व आहे आणि कशा प्रकारे पुढे जाणार ह्या लोकांना घेऊन विजन कशा प्रकारे आपल्याला मत मिळू शकतो, लोकांसाठी कसं समजून देणार?
नक्कीच आज आपण प्रभाग क्रमांक 12, प्रभाग क्रमांक 2 येथील सर्व उमेदवार इथे एकत्रित प्रचाराची सुरुवात करत आहोत. प्रचाराची सुरुवात करताना तुम्ही बघाल की एवढ्या मोठ्या संख्येने इथे कार्यकर्ते, पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित आहेत. एवढे कार्यकर्ते, पदाधिकारी भारतीय जनता पार्टी किंवा बहुजन विकास आघाडीच्या प्रचार रॅलीत सुद्धा तुम्हाला दिसणार नाहीत. तर ही कुठेतरी शिवसेनेची ताकद आहे. गेल्या कित्येक वर्षापासून शिवसेनेचं इथं कोर मतदार आहे, जो शिवसेनेला मानतो, शिवसेनेला मतदान करतो, उद्धव साहेबांना मानतो. मागच्या इलेक्शनला तुम्ही बघाल, एक विधानसभा सोडली तर आधीच्या प्रदीप शर्मांच्या इलेक्शनला साधारण शिवसेनेला 1,07,000 मतं मिळाली होती. ही शिवसेनेलाच मला मतं मिळाली होती. त्यामुळे कुठेतरी भारतीय जनता पार्टी आणि बहुजन विकास आघाडी हे संघर्षात नाही, तर इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सुद्धा रेसमध्ये आहे आणि आमच्या वसई पट्ट्यात असो किंवा विरारमध्ये चांगल्या मतांनी काही सीट्स येतील.
पण आपल्या समोर जे बलाढ म्हणजे सत्ता आहे आता भारतीय जनता पार्टी, जे तुम्ही राज्यात तुम्ही लढत आहे त्यांच्यासाठी, मग ते तुमचं विजन असणार आहे त्या लोकांचं, म्हणजे त्यांचं विजन वेगळं आहे, त्यांनी अनेक योजना काढलेली आहे. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे आपण निष्ठावान कार्यकर्ता असून काय करणार?
नाही, त्यांचा विजन नाहीच आहे. त्यांचा विजन म्हणजे धर्मांतर आहे, धर्माधर्मामध्ये द्वेष पसरवणे हाच त्यांचा विजन आहे. कामं ग्राउंड लेवलला त्यांची कामं काहीच नाही आहेत. उद्धव साहेबांनी कोविड काळामध्ये केलेली कामं आहेत ती लोकांच्या लक्षात आहेत. उद्धव साहेबांनी कधी धर्माधर्मात, जाती जातीमध्ये द्वेष निर्माण केलेला नाही आहे. सर्व जे उत्तर भारतीय मतदार आहेत ते सुद्धा आमच्यासोबत आहेत, मराठी मतं आहेत ते सुद्धा आमच्यासोबत आहे. कुठेतरी महाराष्ट्रभरात राज ठाकरे, उद्धव साहेब एकत्र आलेत, त्याचा एक चांगला परिणाम म्हणून उद्धव ठाकरे गटाला इथे वसई विरारमध्ये सुद्धा चांगली मतं मिळतील.
वसई विरारमध्ये पण चांगले मतं मिळतील असं त्यांनी थेट म्हणाले. आता आपण म्हात्रे या 12 नंबर प्रभागाचे उमेदवार आहे, त्याच्याकडे जाण्याचा प्रयत्न करू. काय म्हणा, आपल्याला पण उमेदवारी पहिल्यांदा दिली, अनेक वेळा आपण झेंडा पकडून लोकांसाठी प्रचार केला, पण आता स्वतः आपण एक उमेदवार आहे, कशा प्रकारे आपल्या गावासाठी विजन असणार आहे?
नक्कीच उद्धव साहेबांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला उमेदवारी अर्ज दिलेला आहे.
आम्ही एकच सांगू इच्छितो की आम्ही फक्त विकासासाठीच झटणार आहोत. आमच्या आगाशीमध्ये किंवा विरारमध्ये ज्या कुठल्याही समस्या असतील त्याच्यावर आम्ही नक्कीच चांगल्या प्रकारे काम करण्याचा प्रयत्न करणार आहोत, हेच आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. आमचं विजन हे पूर्ण वसईसाठी असणार, पूर्ण वसई विरारसाठीच असणार आहे. पण ज्या ज्या गोष्टी आमच्यासाठी ज्या वंचित राहिलेल्या आहेत त्याच्यावर आम्ही जास्त विचार करणार आहेत. आम्ही जास्त करून मोस्टली आमच्याकडे राहिलेला प्ले ग्राउंड, रस्त्यांचं रुंदीकरण ह्याच्यावर आम्ही जास्त विचार करणार आहोत.
गावातले विषय, कारण की अनेक विषय त्या समस्या नक्कीच दूर होणार असे उमेदवारांनी सांगितले. ताई काय म्हणाल, आपल्याला पण उमेदवारी देण्यात आली. गावात आपण फक्त 3च जण लोक आहे आणि त्यांच्यासमोर 4 आहे, 4 भारतीय जनता पार्टीचे पण आहे, बहुजन विकास आघाडीचे पण आहे. कशा प्रकारे आपण प्रचाराला जातात तर लोकांना काय समजून देत आहे?
जय महाराष्ट्र. लोकांना माझं एकच म्हणणं आहे की मराठी माणसाची साथ द्या. उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांनी आपल्यासाठी बरंच काही केलेलं आहे आणि त्यांना आपण पूर्णपणे न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करूया, हीच माझं म्हणणं आहे. आणि ज्या पण लोकांच्या समस्या आहे त्या आम्ही घरोघरी जाऊन त्यांच्या ऐकून पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
समस्या नक्कीच पूर्ण करतील असं त्यांनी म्हणाले, ते येणाऱ्या टायमामध्येच कळेल. अभिजित सांगलेजी, आपल्यावरती 12 नंबरची उमेदवारी म्हणजे नेतृत्व पण आपल्याकडे आहे. कशा प्रकारे विजन असणार आहे, ज्या प्रकारे आता गावात एक मोठी समस्या म्हणजे पाणी अजूनपर्यंत पोहोचला नाही गावात आणि जो पाणी जातो त्याने आरोग्यावरती प्रमाण होतो आणि कुठे ना कुठे कॅन्सर रोग पीडित जास्त तुमच्या गावात भेटतात, त्यावरती कसे लक्ष असणार आहे?
सर्वप्रथम मायबाप जनतेला जय महाराष्ट्र. दुसरी गोष्ट, जसं की प्रभाग 12 मधून आम्ही 3 उमेदवार सध्या निवडणूक रिंगणात आहे. मशाल चिन्हावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आणि वसई विरार महानगरपालिकेसाठी. तर सर्वप्रथम पाण्याचा जो तुम्ही प्रश्न विचारला, तर पाणी सूर्य प्रकल्प हे आपल्याकडे बरीच वर्षापासून चालू आहे, परंतु ते फक्त विरार सिटीपुरती मर्यादित आहे. बोळींच्या पुढे आपल्याकडे पाण्याची अभाव आहे. महानगरपालिकेचं पाणी आहेच नाही. जे काही पाणी आम्ही त्या साईडला बोळींच्या पुढे आपल्याला मिळते ते सर्व विहिरीचं पाणी आहे. त्याच्यामध्ये भरपूर असे PPMचे प्रमाण आढळलेले आहे. त्याच्यामुळे TDS जास्ती प्रमाणात त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे सध्या आता काही लोकांमध्ये त्वचेचे रोग वगैरे चालू झालेले आहेत. तर आपण येत्या 5 वर्षात 100% महानगरपालिकेचं पाणी तिथे आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर आमदारांनी तिकडे जेव्हा निवडून आलेले स्नेहा दुबे पंडित त्यांनी आश्वासन दिलं होतं तर त्वरित त्या ठिकाणी आपण या सर्व गोष्टीवरती बारीकीने लक्ष देणार आहे, तर त्यावरती झाला का आपल्याकडे?
पहिली गोष्ट म्हणजे महानगर जेव्हा विधानसभेच्या निवडणुका होत्या तेव्हा आमच्या आगाशीमध्ये तरी आम्ही आमदारांना प्रचार करतानाही पाहिलं नव्हतं. दुसरी गोष्ट, आश्वासन देणं हे भारतीय जनता पार्टीचं काम आहे. कारण की आत्तापर्यंत जितके प्रकल्प त्यांनी लोकांच्या विकासासाठी दाखवलेले आहेत ते फक्त कागदावर दाखवलेले आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बॅनरवर दाखवलेले आहेत, प्रत्यक्षात दाखवलेले नाही आहेत. खड्ड्यांचा नारळ फोडून हे रस्ते आम्ही बुजवणार हे सांगणारी भारतीय जनता पार्टी आत्तापर्यंतची पहिली अशी पक्ष आहे, असा पहिला पक्ष आहे जो खड्ड्यांचं पण अनावरण करते, नारळ फोडते. त्याच्यामुळे आम्ही खड्ड्यांपेक्षा आम्ही रस्त्यांवरती काम करू, रस्त्यावर उतरून काम करू आणि ते रस्ते लोकांसाठी चांगल्या प्रकारे म्हणजे खड्डेमुक्त रस्ते आम्ही त्यांना देण्याचा प्रयत्न करू.
त्यांचे उमेदवारांनी सांगितलं का नवीन पॅचवर्क व्हायचा, पॅचवर्क व्हायचा, आम्ही काहीतरी नवीन करून दाखवू आणि कॉन्क्रिटीकरण रस्ते प्रामाणिकपणे लोकांसमोर दाखवून देणार आहे, त्यासाठी ते झटत आहे.
75 कोटी रुपयांचा निधी वसई विरार महानगरपालिकेने रस्त्यांसाठी दिला होता. मायबाप जनतेने सांगावं की जो टॅक्स तुम्ही गाडी घेताना भरतात तो टॅक्स तुम्हाला कुठल्या प्रकारे अनुभवायला मिळाला? खड्ड्यांच्या रूपात अनुभवायला मिळालेला आहे. 75 कोटी रुपयांचे जे काही कॉन्ट्रॅक्ट गेलेले आहेत हे कुठे गेलेले आहेत? जनतेने भाजपला हा प्रश्न विचारावा. आजपर्यंत ग्लोबल सिटीचा जो काही ब्रिज आहे, ईस्ट वेस्ट ब्रिज, तो 7 वर्ष झाली पूर्ण झालेला नाही आहे. दुसरी गोष्ट, रस्त्यांचं वसईपासून ते विरारपर्यंत ईस्टचे सगळे रस्ते खराब आहेत. त्याच्यामुळे 75 कोटी निधी जो वसई विरार महानगरपालिकेने कॉन्ट्रॅक्टरसाठी काढला होता हा नक्की कोणाच्या घशात गेला हाही जनतेने प्रश्न विचारावा जेव्हा ते प्रचाराला येतील तेव्हा. परंतु साफ विजन, कोविड काळात केलेलं काम हे उद्धव बाळासाहेब ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते त्या टायमाचं लोकांनी लक्षात ठेवलेलं आहे आणि म्हणून वसई विरार महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदा मशाल या चिन्हावरती आम्ही उतरलो आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आम्ही न्याय देणार, आम्ही शिवसेना पक्षाला न्याय देणार आणि आमचे उमेदवार आम्ही निवडून आणणार.
नक्कीच ह्या सर्व लोकांनी आता ढेर घेतलेला आहे का ज्या प्रकारे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे चिन्हावरती मशालावरती या सर्व उमेदवार आता उभे झालेले आहे आणि ज्या प्रकारे ह्यांचं लक्ष आहे का आम्ही नवीन विकास करून म्हणजे देणारे, ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टी 1.5 वर्षात विकास नावाने फक्त कागदपत्रीवरतीच मर्यादित राहिली आणि बहुजन विकास आघाडी 35 वर्ष काही केला नव्हता, म्हणून लोकांनी त्यांना बदल केला आणि बदल झाल्यानंतर पण अजूनपर्यंत काही दिसला नाही. आता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या ह्या सर्व उमेदवाराला तुम्ही विजयी करून दिला तर नक्कीच काहीतरी बदल होणार. प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या चॅनलमार्फत आम्ही नक्कीच तुम्हाला पोहोचवायचा प्रयत्न करू. धन्यवाद.